दिला तर दणकात, मोडला तर मणकात, बोलेल तर एकदा, झुकेल तर मुजरात, तोही फक्त शिवछत्रपतींना, शिवछत्रपतींना. शिवाजी महाराजांच्या नावाने गर्जना करणारे लोक अनेक पाहायला मिळतात. जय भवानी म्हटलं की जय शिवाजी म्हणायला लोक तयार आहेत, पण महाराजांना हृदयात मुरवणारी माणसं किती हा मोठा चिंतनाचा विषय. शिवाजी या नावातच फार मोठी ताकद आहे. शिवाजी या शब्दाचा उलट शब्द तयार केला की शब्द तयार होतो जीवाशी. सर्वसामान्य माणसाच्या जीवाचं रक्षण व्हावं यासाठी जो आयुष्यभर आपल्या जीवाशी खेळत राहिला त्याला शिवाजी म्हणायचं. शी म्हणजे शिकायचं, वा म्हणजे वाचायचं, जी म्हणजे जगायचं. या तीन अक्षरांपासून शिवाजी हे नाव तयार झालं. हे नाव मिटवण्यासाठी लाखो आले, पण हे बावन काशी सोनं सगळ्या अग्नी दिव्यांना समोर गेलं. आज समाज वाईट मार्गाने जात आहे, कारण अंधार पडत चाललाय, पुन्हा दिवा पाहिजे. अंधार पडत चाललाय, पुन्हा दिवा पाहिजे. या महाराष्ट्राच्या मातीला पुन्हा जिजाऊंचा सुवास पाहिजे, पुन्हा जिजाऊंचा सुवास पाहिजे अशी म्हणण्याची गरज आज भासते. अहो, काय इतिहास आहे महाराष्ट्राचा. महाराष्ट्राचा इतिहास लिहिला, महाराष्ट्राचा इतिहास आजच्या तरुणांना मला सांगता येईल काय की काय इतिहास आहे कोंढाण्याचा. कोंढाण्याची परिस्थिती आऊसाहेबांना पाहत नव्हती. आऊसाहेबांनी सांगितलं, जा महादेवा, राजांना जाऊन सांग कोंढाणा घेतला पाहिजे. महादेव रामोशीचं पोर घोड्याला टाच मारली, राजांकडे गेलं. राजानं मुजरा केला आणि सांगितलं, राजा राजा आऊसाहेबांनी सांगितलंय कोंढाणा घेतला पाहिजे. आपल्या आईने आपल्याकडे काहीतरी मागावं आणि आपण देऊ नाही. राजांनी सांगितलं, चला सैन्यांची जमाजमाव करा. राजा स्वतः लढायला जाणार हे तानाजीला कळलं. तानाजी म्हणाला, आपला राजा तिकडे जीव जोखमीत घालून लढायला जाणार आणि आम्ही इकडे वरबाप म्हणून मिरवायचं हे आम्हाला शोभत नाही. तानाजी आणि सर्व मित्रमंडळी लढायला निघाली कोंढाणा घेण्यासाठी. तानाजीची बायको आडवी आली. बायकोनं सांगितलं, अहो पोराचं लग्न दोन दिवसावर आले, की मग दोन दिवस तरी थांबा, त्याच्या डोक्यावर अक्षता टाका आणि मग जा. तुमच्या लढाया राजकारण रोजच आहे, की मग दोन दिवस तरी थांबा. बायकोच्या डोळ्यात अश्रू आले. तानाजीनं विचारलं, अरे तुझ्या डोळ्यात अश्रू का? तुला तुझ्या धनाची काळजी आहे? तिकडे स्वराज्याचा धनी जीव जोखमीत घालून लढायला जाणार आणि आम्ही इकडे वरबाप म्हणून मिरवायचं हे आम्हाला शोभत नाही. थांब, तू रडू नकोस, तू तुझ्या कुंकवासाठी रडतेस ना, थांब. तानाजीनं स्वतःच्या हातानं स्वतःच्या बायकोच्या कपाळावर कुंकू पुसलं आणि सांगितलं, या कुंकवासाठी रडू नकोस, जिंकून आलं तर परत आम्ही आमच्या हातानं तुला कुंकू लावू. आणि तानाजी आणि सर्व मित्रमंडळी लढायला निघाले. गडाच्या खाली जाऊन पोहोचले, पण वर जायचं कसं? यशवंती नावाची घोरपड, तिला सांगितलं, यशवंती तू वर जा, तुला दोर लावून माझा एक एक मावळा वर येईल. यशवंती वर गेली, परत मागं फिरली. यशवंतीला तानाजीनं आवाज दिला, यशवंती मागं का फिरली, तुला माझा काळ दिसला? अरे समोर जरी काळ आला तर तानाजी त्या काळाची सुद्धा खांडोळी करून टाकेल. यशवंती वर जा. यशवंती वर गेली, तीनशे बेचाळीस मावळावर चढला. तानाजीचं आणि उदयभानाचं युद्ध सुरू झालं. एका वरात तानाजी खाली पडला. खाली पडलेला तानाजीला उदयभान लात मारून चाललाय हे ऐंशी वर्षाच्या शेलार मामानं पाहिलं. ऐंशी वर्षाच्या शेलार मामानं उदयभानाला आवाज दिला, अरे इकडे माझ्या तानाला लात मारून चाललाय, हिंमत असेल तर माझ्यावर चाल करून ये.
तीच रक्ताळलेली तलवार शेलार मामानं उदयभानाला भिरकावून घातली आणि एका वारात उदयभानाला खाली पाडलं. आणि ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यानं कोणत्या तलवारीनं नाही, कोणत्या बिचव्यानं नाही, कोणत्या शस्त्रानं नाही, तर ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यानं स्वतःच्या दातानं उदयभानाच्या नडीचा घोट घेतला. ही ताकद ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यात कोठून निर्माण झाली? हे स्वराज्याचं बीज मावळ्यां शिवरायांनी मावळ्यांमध्ये निर्माण केलं. हे स्वराज्य तुमच्यासाठीच आहे असा विश्वास निर्माण करायचं काम जर कोणी केलंय तर शिवाजी महाराजांनी केलंय. निसर्गाचे नियम नसते ना तर आमचे रक्त सुद्धा भगवेच असले असते. निसर्गाचे नियम नसते ना तर आमचे रक्त सुद्धा भगवेच असले असते. राजा, तुम्ही अजून दहा वर्ष जगला असता तर मुघलांनी देखील कपाळी भगवाच लावला असता. भगवा झेंड्याची दमक पहा मराठ्यांची आग आहे. भगवा झेंड्याची दमक पहा मराठ्यांची आग आहे. घाबरतोस कुणाला वेड्या, तू तर शिवबाचा वाघ आहेस, तू तर शिवबाचा वाघ आहेस. जाता जाता एवढंच म्हणेन की विजयासारखी तलवार चालून गेला, निद्रा छाताडाने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नखाने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला, स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.
पुढील.